आस्था रोटी बँकेतर्फे भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव साजरा. भगवान महावीर यांच्या 2624व्या जन्मकल्याणक महोत्सव निमित्ताने आस्था रोटी बँकेतर्फे अनाथ मुलांना नवीन कपडे व सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या पेशंट व नातेवाईकांना मिष्टान्न भोजन तसेच दोन गरजू मुलींना त्यांच्या लग्नकार्यासाठी लागणारे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सुनील शरणार्थी, राजेश लाहोटी, कामिनी गांधी, सुवर्णा कटारे, अंकित झंवर, विजय करवा, रामराव रहाणे, सुलभा राहणे, अक्षरा गांधी, राजू तुगावकर यांची उपस्थिती होती. 60 अनाथ मुलामुलींना नवीन कपडे, दोन गरजू मुलींना लग्नाचे संपूर्ण साहित्य देऊन भगवान महावीर यांचे जन्ममहोत्सव आस्था रोटी बँकेतर्फे साजरा करण्यात आला. यासाठी आस्था रोटी बँकेचे संपदा जोशी, श्रद्धा अध्यापक, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, राहुल कुरकुट, अरिहंत छंचुरे व आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष विजय छंचुरे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सुवर्ण कटारे यांनी केले, तर आभार छाया गंगणे यांनी मानले.